अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाला भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये जवळपास 275 जणांचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा देखील यात समावेश आहे. या भीषण अपघातामध्ये केवळ एक व्यक्ती वाचली होती. स्फोटानंतरच्या आगीत आणि जवळपासच्या किती लोकांचे नुकसान झाले याचा पंचनामा देखील आता सध्या सुरू आहेत. रेस्क्यू ऑपरेशन नंतर DNA चाचणी करून मृतदेह आणि बाकीचे अवशेष जे आहेत ते आप्तजनांना देण्याचे काम देखील सध्या सुरू आहे. या दुर्घटनेतला जो बचाव कार्याचं काम आहे आता जवळपास संपत आलेलं आहे आणि हेच बचाव पथकाचं काम सुरू असताना एका पथकाला भगवद्गीतेची एक प्रत सापडली. कदाचित कुणी प्रवासी हा ग्रंथ घेऊन प्रवास करत असावा. विशेष म्हणजे ज्या अपघातात एकही साहित्य सापडले नाही, म्हणजे संपूर्ण साहित्य जळून खाक झालीत, अशा ठिकाणी भगवद्गीता पूर्णपणे सुरक्षित आणि वाचण्याजोगी असल्याचा दावा एका व्हिडिओतून केला जात आहे. मात्र आज आपण अशा व्हिडिओची चर्चा करणार आहोत ज्या व्हिडिओची आणि व्हिडिओ काढणाऱ्याबद्दल आपण समजून घेणार आहोत. असा व्हिडिओ जो या अपघातानंतर संपूर्ण जगामध्ये व्हायरल झाला. गुजरातमधील अहमदाबादमध्ये झालेल्या अपघातानंतर अनेक लोकांनी त्याबद्दल शोध घेण्याचा आणि माहिती घेण्याचा प्रयत्न केला. माध्यमांवर एक व्हिडिओ नेहमीच झळकत होता, दिसत होता, व्हायरल होत होता. अपघाताचा लाईव्ह व्हिडिओ असलेला हा व्हिडिओ होता आणि नकळतच शूट झाला होता. हा व्हिडिओ कोणी शूट केला, कसा केला, हे संपूर्ण घडलं कसं हे आपण आज जाणून घेणार आहोत. 17 वर्षाचा एक मुलगा आहे, आर्यन असारी असा त्याचं नाव आहे आणि तो अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मुख्य साक्षीदार आहे. म्हणजेच त्याने हा पहिला व्हिडिओ काढला. अहमदाबाद विमानतळ आणि अपघात स्थळाच्या दरम्यान एक लक्ष्मीनगर नावाचा एक परिसर आहे. या परिसरामध्ये एका भाड्याच्या खोलीमध्ये एक जण राहतात, त्यांचा हा मुलगा आहे. त्याचे जे वडील आहेत हे अहमदाबादमधल्या मेट्रोमध्ये सुपरवायझर आहेत. हा जो मुलगा आहे हा गुजरातमधल्या अरावली जिल्ह्यातल्या कांटोल या गावचा आहे आणि तो 12वीला शिकतो. तो गावाकडेच राहतो. मात्र सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यानं वडिलांना सोबत राहण्यासाठी किंवा वडिलांना भेटण्यासाठी म्हणून तो अहमदाबादला आला होता. सुट्ट्यांचे दिवस घालवत असतानाच या परिसरामधून जो विमानतळ आहे या विमानतळाच्या शेजारीच यांचं वस्ती असल्यामुळं विमानाबद्दल याच्याही मनात कुतूहल होतं. आणि घटनेच्या दिवशी जेव्हा हा विमान उडत होता त्यावेळेस त्यालाही मनात कुतूहल निर्माण झालं आणि पहिल्यांदाच इतक्या जवळून विमान पाहण्याचा त्याला योग आला. तो दुपारी छतावर चढला. जेव्हा त्याला विमानाचा आवाज ऐकू आलं तेव्हा तो मोबाईलवर त्याचा व्हिडिओ बनवू लागला. विमान त्याच्या डोक्यावरून जात होतं. विमान थोडेसे हलतही होते, पण त्याला तेवढं काही कळलं नाही.
त्याच्या मनात एकच कुतूहल होतं की इतक्या जवळून आपल्या विमान जात आहे आणि ही गोष्ट आपण आपल्या मित्रांना सांगितली पाहिजेत, पण ती सांगण्यासाठी त्याच्याजवळ प्रूफ म्हणून, त्याचा पुरावा म्हणून त्याला व्हिडिओ हवा होता, म्हणून त्याने कुतूहलापोटी तो व्हिडिओ काढला. परंतु विमान वर जाण्याच्या ऐवजी तो हळूहळू खाली येत होता. त्याला वाटले की विमान आता उतरणार असेल, पण तसे नाही घडले. आणि हा व्हिडिओ जेव्हा त्यानं शूट करणं सुरू केलं होतं, त्याच्या अवघ्या काही सेकंदामध्येच हा विमान एका इमारतीला जाऊन धडकला आणि प्रचंड मोठी आग लागली, स्फोट झाला. आणि हा व्हिडिओ जेव्हा झूम इन करून तो पुढे जात असताना व्हिडिओ त्याने जेव्हा शूट करण्याचा प्रयत्न केला तेव्हा भीषण स्फोट झालेला होता. आगीचा गोळा पाहून तो मुलगा देखील घाबरलेला होता. तो सांगतो की मी जेव्हा हा व्हिडिओ काढत होतो तेव्हा अशी दुर्घटना बघून मी धास्तावलो आणि तो खाली धावत गेला, आपल्या नातेवाईकांना सांगितलं. हीच गोष्ट त्यांनी लगेच आपल्या वडिलांना फोन करून सांगितली की अशी अशी घटना घडली आणि त्याचा व्हिडिओ देखील आपल्याकडे आहे. वडील त्याचे मेट्रोमध्ये सुपरवायझर आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ त्यांनी आपल्या वडिलांना पाठवला. पुढे काय, अवघ्या काही मिनिटांमध्येच बातम्यांमध्ये देखील हाच व्हिडिओ झळकत होता, प्रसारित झालेला होता. आता ही घटना घडल्यानंतर आर्यनच्या मनात देखील आता धास्ती बसलेली आहे, विमानात बसण्याची धास्ती बसलेली आहे. तो म्हणतो की मी आज ही दुर्घटना बघितल्यानंतर यापुढे आयुष्यामध्ये कधीही विमानात बसणार नाही. मुळात त्याचा उद्देश काय होता की कुतूहलापोटी इतका मोठा विमानाचा आकार बघून जो कुतूहल निर्माण झालं होतं, अनेकांना होतं, आपला मोह होतो की विमान बघितलं पाहिजेत, विमानाचा फोटो काढला पाहिजेत, विमानाचा व्हिडिओ काढला पाहिजेत, असाच त्याच्या मनातला जो कुतूहल होता तो भयानक अनुभव देणारा होता. आता प्रश्न असा आहे की ही घटना घडल्यानंतर या संदर्भातले जे काही चौकशी सुरू आहे, या चौकशीच्या निमित्ताने देखील आर्यनला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. या पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर देखील हा 17 वर्षाचा कोवळा मुलगा सध्या धास्तावलेला आहे. या विमान अपघातामागे काही घातपात होता का याची चौकशी जी आहे संपूर्ण यंत्रणा करीत आहे. हा व्हिडिओ नेमका काढला कसा, त्याला सांगितलं कोणी, असा देखील पोलिसांना संशय आहे. त्यामुळे व्हिडिओ काढणाऱ्या या तरुणाची सध्या चौकशी सुरू आहे. या चौकशी दरम्यान संपूर्ण प्रसंग जो आहे त्याचा खुलासा देखील आर्यनने केलेला आहे. मात्र कोवळ्या मनावर जे परिणाम झालेले आहेत ते वेगळेच आहेत. अपघातामध्ये घडलेल्या घटनेनंतर जेव्हा विमान आणि विमानतळाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो, अशा विविध पातळ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असतात. आता प्रश्न असा आहे की आर्यनने जो व्हिडिओ काढला त्यामुळे त्याने ती चूक केली होती का, की नकळत काढलेल्या व्हिडिओमुळे जगासमोर एक मोठी भीषण घटना लवकर लक्षात आली, हे देखील पाहणं फार महत्त्वाचं आहे. एकूणच हा जो व्हिडिओ आहे हा माध्यमांसाठी पूरक ठरला.
एकूणच तपास यंत्रणासाठी देखील पूरक ठरलेला आहे. यदा कदाचित हा व्हिडिओ अशा पद्धतीचा निघाला नसता तर आज आपल्याला AIच्या माध्यमातून कल्पक बुद्धीने विमानतळावरून उडणारा विमान आणि त्याच्यानंतर झालेली दुर्घटना याचं प्रसंग दाखवणारं दृश्य दाखवणारं चित्रण करावं लागलं असतं. मात्र आर्यनने काढलेल्या आणि त्याने कैद केलेल्या या व्हिडिओमुळे आज आपल्यासमोर एक मोठी जी घटना घडलेली आहे त्याचं लाईव्ह व्हिडिओ बघायला मिळालेला आहे. प्रश्न असा आहे की आर्यनला त्याच्या मनावर अनेक गोष्टींचा विपरीत परिणाम झालेला आहे. एकतर व्हिडिओ काढत असताना जी दुर्घटना घडली, त्याने डोळ्यासमोर जे बघितलं त्याच्याबद्दल आणि पोलीस यंत्रणांकडून, तपास यंत्रणांकडून त्याच्यावर जो काही चौकशांचा फेरा सुरू झालेला आहे यामुळे देखील आर्यन सध्या धास्तावलेला आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बघत राहा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.